नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या पूर्व मशागतीचे कामे चालू आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची पूर्व मशागतीचे कामे चालू आहेत आणि शेतकऱ्यापुढे पडलेला प्रश्न असा आहे की बियाणे कोणचे निवडावे, बियाणे कोणचे निवडल्यानं आपल्या शेतीमध्ये उत्पादन कशा प्रकारे येईल याचाही विचार शेतकरी करत आहेत. बऱ्याच शेतकऱ्याकडे मागील वर्षाची सोयाबीन आहे आणि चांगल्या पद्धतीनं काढलेली असेल, चांगल्या बीज असेल, त्याची उगवण क्षमता तपासून तेही आपल्याला पेरणीसाठी योग्य होईल. नवीन बाजारातून बॅग घेणे काही शेतकऱ्यांना शक्य होत नसते. त्यामुळे आपल्याकडं जे काही मागील सोयाबीनचं पीक आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमी भाव मिळाल्यामुळं ते बीज ते सोयाबीन विकलेलं नाही. सोयाबीनला चार हजारच्या पुढं काही भाव गेलेला नाही, चार हजार दोनशे ते तीनशे यावरच भाव थांबलेला आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्याकडं सोयाबीन आणखीनही शिल्लक आहे. तर त्या शेतकऱ्यांनी त्याची त्या सोयाबीनची उगवण क्षमता तपासून त्यानुसार त्याची पेरणी केली तर आणखी फायदेशीर होईल. त्याची व्यवस्थित छाननी करून त्याची घरीच वीज त्याचं उगवण क्षमता कशा प्रकारे आहे ती तपासून निश्चितच त्या बियाणाची देखील पेरणी करावी आणि त्या बियाणानं जरी पेरणी केली तरी आपल्याला भरघोस असं उत्पादन घेता येतं. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या बियाणाची या ठिकाणी उगवण क्षमता तपासून पाहावी आणि आपल्या शेतीला मुबलक असं पाणी पडल्याच्या नंतर, पूर्व मशागतीचे कामे झाल्याच्या नंतर, भरपूर प्रमाणात पाणी झाल्याच्या नंतर पेरणी करावी. पेरणीसाठी कुठल्याही प्रकारची घाई गडबड शेतकऱ्यांनी करू नये, कारण आपल्याला दुबार पेरणीची वेळ येऊ नये याकरिता आपण देखील चांगली जमिनीमध्ये एक दीड फुटाच्या नंतर जे काही ओल जाईल, जास्त ओलावा होईल त्यावेळेसच आपण पेरणीला सुरुवात करावी आणि जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचं दुबार पेरणीची वेळ येऊ नये ह्या याची काळजी घेऊनच आपण शेतकऱ्यांनी पेरणी करायला पाहिजे. आणि आपल्याला अधिकाधिक उत्पादन कसं मिळेल, उत्पादन खर्च कमी करून आपल्याला भरघोस असं उत्पादन कसं मिळता येईल याकडे आपण शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला भविष्यात आपल्या पिकासाठी योग्य असा उत्तम भाव देखील मिळावं ही आपण शासनाकडे वारंवार मागणी करूनही या सोयाबीनला खर्च जास्त आणि उत्पादन कमी असं झालेलं आहे. त्यामुळे आता आपण पेरताना आपण आपल्या घरी ज्यांच्याकडे सोयाबीन आहे त्यांनी त्याची उगवण क्षमता तपासून पन्नास बिया घेऊन त्या पन्नास बियापैकी किती बिया त्याच्यामध्ये त्यांना कोंब येतो, किती बिया त्याच्यात उगवतात हे तपासून पाहावं. त्यामध्ये जर चाळीस बिया निघाल्या तर तुमचं उत्तम असं बियाणं आहे आणि ते पेरणीसाठी योग्य आहे. त्यापेक्षा तुम्ही जर पन्नास बिया घेतल्या आणि त्याची उगवण क्षमता तपासली, उगवण क्षमता तपासल्याच्या नंतर त्यामध्ये त्या बिया जर पंचवीसच निघाल्या तर ते बी पेरण्यायोग्य नाही. त्यामध्ये आपल्या खूप मोठा तूट निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पन्नासपैकी चाळीस किंवा पंचेचाळीस बिया जर निघाल्या तर ते बियाणं खूप पेरणीसाठी योग्य आहे असं तपासून बियाणं आपण आपल्या घरच्या घरी बियाणाची निर्मिती करावी. धन्यवाद. नमस्कार.